नमस्कार प्रेक्षकांनो, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं भावनांचा प्रवास या चॅनलवर. tharlatarmagच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की अर्जुन आता DNA टेस्टसाठी सायलीचं आणि मैनावतीचं एक एक केस हाती घेतो, म्हणजे ज्याच्या सॅम्पलवरून कळेल की खरंच मैनावती आणि सायली खऱ्या आई लेकी आहेत की नाही. तर बघूया प्रेक्षकांनो, अर्जुनने ते केस कसं मिळवलं ते आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि बाकीच्याही बऱ्याचशा गमतीशीर गोष्टी आजच्या भागामध्ये होणार आहे. तर बघूया कसं काय झालं ते. आजचा भाग सुरू होतो. आता अर्जुन विचार करत असतो आपल्या खोलीमध्ये की सायली आणि तिच्या आईबाबांमध्ये काहीही साम्य कसं काय नाही आहे, काहीतरी गडबड नक्की आहे. सायली आणि तिच्या आईची DNA test लवकरात लवकर करायला हवी आणि ती जर मॅच नाही झाली तर हे कन्फर्म होईल की हे दोघे सायलीचे आईवडील नाही आहे. त्यानंतर अर्जुन विचार करू लागतो की ही गोष्ट मी सायलीला सांगू का? आणि आता अर्जुनला व्हिज्युअलाइज होतं, सगळं काही इमॅजिन होतं की कसं पूर्वी सायली अर्जुनशी भांडली होती की जर माझ्या पेरेंट्स मला सापडले आणि त्यांना मी नको असेल तर वगैरे, आणि जर पुन्हा तिच्या आईवडिलांनी तिला नाकारलं सायलीला तर ते ती सहन नाही करू शकणार. हे सगळं काही आता अर्जुनला आठवत असतं की सायली हे पूर्वी बोलली असते अर्जुनला. तर त्यानंतर आता अर्जुन म्हणतो की नको, हे सगळं तिला नाहीच सांगत मी, जेव्हा DNA test आली की त्यानंतरच सांगतो मी तिला, म्हणजे तिला त्रास नाही होणार तेवढा. आणि त्यानंतर आता अर्जुन म्हणतो हां, पण DNA test मिळवण्यासाठी मला सायली आणि मैनावती काकूचे केस हवेत, त्यांना न कळता हे सॅम्पल्स कसे मिळवायचे याचा विचार आता अर्जुन करू लागतो. तितक्या तिथे आता सायली येते आणि बघून अर्जुनला म्हणते, काय हो तुमचं अजूनही काम सुरूच आहे का? तर अर्जुन म्हणतो सायलीला, अगं तू कुठे होतीस, किती वेळ? तर सायली म्हणते, अहो बाबांनी सूप मागितलं होतं, मग त्यांना सूप नेऊन दिलं, थोडी आवराआवर केली किचनमध्ये आणि मग आली वर. तर अर्जुन म्हणतो सायलीला, अगं किती दगदग करशील गं तू, दमली असेल ना? तर सायली म्हणते, नाही एवढं काही नाही, फक्त थोडंसं जे माझं डोकं आहे ना ते असं जड झालं आहे एवढंच. तर अर्जुन लगेच म्हणतो, डोकं दुखतंय, मग बाम लावून देऊ की औषध वगैरे देऊ तुला, आ गोळी देऊ का? तर सायली म्हणते, अहो मी काही लहान मुलगी नाही आहे, असं नका वागू माझ्याशी आणि आजारी पडल्यासारखी अशी बोंबाबोंब नका करू, मी आजारी वगैरे नाही पडली आहे. तर अर्जुन म्हणतो, वा मला एक साधी शिंक जरी आली ना तरीही तू किती धावपळ करतेस, आ थांब मी बाम घेऊन येतो. तर सायली अर्जुना थांबवते आणि म्हणते, नाही ऐका माझं, तुमचं हे जे काम आहे ना ते पटकन करून घ्या आणि माझ्यासोबत बसून छान गप्पा मारा, बस मला एवढंच हवं आहे. तर अर्जुन म्हणतो बरं ताबडतोब आत्ताच बंद करतो. आणि अर्जुन आपली फाईल वगैरे बंद करतो आणि सायलीला म्हणतो काम ताबडतोब बंद, नो वर्क. तर सायली तर अर्जुनचे हात पकडते आणि म्हणते बरं इथे या आणि बसा माझ्याजवळ. तर आता अर्जुनच्या मनात हे सुरू असतं की काहीही करून आता सायलीचं DNA म्हणजे एक केस जी आहे ते DNA टेस्टसाठी मिळवायलाच हवं. तर त्यानंतर आता अर्जुन म्हणतो सायलीला, येस गप्पा मारता मारता मी तुला छानपैकी असा हेड मसाज देतो, म्हणजे काय आहे ना तुझं हेडेक पटकन जाईल, हां मी गरम तेल घेऊन येतो. तर सायली अर्जुनला परत थांबवते आणि म्हणते, अहो काहीही गरज नाही आहे मला, मसाज वगैरे काही नको, तुम्ही इथेच बसा, तुम्हीच माझं औषध आहात. तर अर्जुन म्हणतो सो स्वीट, पण कसं आहे मी तुला हेड मसाज दिला तर तुझं हेडेक गॉन आहे ना. आणि अर्जुन परत उठायला निघतो आणि म्हणतो थांब मी येतोच जाऊन. तर सायली परत अर्जुनचा हात मागे खेचते आणि म्हणते मी सांगितलं ना तुम्हाला, इथंच बसा तुम्ही, मला मालिश वगैरे काहीही नको आहे. तरी अर्जुन परत तीच हट्ट करतो आणि म्हणतो अगं मी जरा ते गरम तेल घेऊन पटकन येऊ का? तर सायली आता शेवटी चिडते अर्जुनवर आणि म्हणते तुम्हाला एकदा सांगितलेलं नाही कळत का हो, तुम्ही जर असं केलं ना तर माझं डोकं आणखी दुखेल, त्यापेक्षा इथेच बसा, शांतपणे माझ्याकडे असं बघत बसा, बस बाकी काहीही नको. तर अर्जुन आता फेक स्माईल देतो आणि त्याच्या मनात तेच सुरू असतं की आता किस कसं मिळू सायलीचं.
तर आता सीन शिफ्ट होतो आणि दुसरीकडे आपल्याला पाहायला मिळतं ही जे मैनावती आणि सदाशिव असतात ते आपल्या खोलीत पैसे मोजत असतात, एक एक नोट मोजत असतात. आणि ती मैनावती बसली असते चेअरवर आणि मोजते 9,000, 9,500 अशी ती नोट्स मोजत असते आणि मग म्हणते आणि 10,000 आणि जोराजोराने हसू लागते. तर त्यानंतर सदाशिव म्हणतो, ए मैना, एवढी रक्कम कधी एकसोबत बघितली नाहीस का आपण? तर काय पण मग मैने त्या कुलपाच्या खेळात तू एकदम बाजीच मारली, हा मैदानच मारलं, वाह. आणि कोणाला कडाच्या आत ते पिन टाकून बरोबर कुलूप उघडलं वा आ. तर त्यावर ही मैनावती सुद्धा म्हणते, हो अशी आयडियाची कल्पना आहे की नाही ती, असं कुलपात पिन घालायचं आणि असं बस असं कुलूप उघडतं आणि कोणाला कळत पण नाही. पण अहो मला ना संशय आहे. तर त्यावर आता सदाशिव म्हणतो कसला? तर मैनावती म्हणते, अ सायलीना बहुतेक संशय आहे माझ्यावर, बहुतेक सायलीनं मला बघितलं ते पिन घालून असं कुलूप उघडताना, काय पण बोलली नाही ती, गरीब बिचारी आहे पोर पण बिचारी, मला काही बोललीच नाही. तर सदाशिव म्हणतो, मैने नुसतं गरीब बिचारी नाही, ते गरीब बिचारी आहे सोन्याची अंडे देणारी कोंबडी आहे. आता आपले दिवस पालटले आणि असा हात पुढे केला की हातावर नोटाच नोटा, एक हात पुढे केला की नोटा, दुसरा हात पुढे केला की त्याच्यावर बी नोटाच नोटा, आहा हा असे आता हे दोघं करू लागतात. तर ही मैनावती म्हणते आपल्याला तर तिजोरीची चावीच मिळाली. आणि मग ती स्वतःच म्हणते नाही नाही नाही, कुठलं पण कुलूप उघडणारी पिन सापडली आपल्याला. आणि दोघी जोराजोराने हसू लागतात. बापरे भयंकर लालची आहेत हे दोघं जण. तर इकडे आता सीन शिफ्ट होतो आणि अर्जुन विचारच करत असतो की आता सायलीचा केस मी कसा काढू, या केस सायलीच्या केसापेक्षा ना माझी केस खूप जास्त सोपी असते, पण आता कसं करू, करावं तर लागेलच मला, असे विचार आता अर्जुनच्या मनात येत असतात. आणि अर्जुन आता सायलीकडे बघत असतो एकटक. तर आता सायली भानावर आणते अर्जुनला आणि म्हणते काय हो आता शिक्षा दिल्यासारखे काय बघत बसलाय? तर अर्जुन म्हणतो नाही नाही कुठे काय, नाही नाही, बोल बोल काय बोलायचं आहे तुला. आणि अर्जुन आता सायलीच्या खांद्यावर हात ठेवतो आणि आता सायली म्हणते आज आई जेव्हा 10,000 जिंकली तेव्हा तिच्या चेहऱ्यावर किती आनंद होता ना, खूपच खुश होती ती. पण आता अर्जुनला सगळं काही माहिती असतं की हे मैनावती आणि प्रिया कसे जिंकले होते ते, आणि पैसे तर मैनावतीच घेऊन गेली. तर पुढे आता सायली म्हणते अर्जुनला, अहो खूप मोठी रक्कम आहे हो ही त्यांच्यासाठी, म्हणजे याआधी त्यांनी किती खस्ता खाल्ल्या असतील बघताय ना तुम्ही. तर अर्जुन आता सिरियस वेनं म्हणतो एकदम, कारण त्यांनी हे सगळं पाहिलं असतं कसं मैनावतीने लॉक उघडलं ते पिन काढून. तर अर्जुन म्हणतो हां पण त्या रुपयांसाठी तुझी आई किती धडपड करत होती तेही बघितलं आहे मी. तर आता सायली अर्जुनच्या खांद्यावरती आपलं डोकं ठेवते आणि अर्जुनला सांगत असते की वापरण्यासाठी जर पैसे नसले ना याचं दुःख मी अनुभवलं आहे आश्रमात. बरेचदा आम्ही उपाशी ताक पिऊनच झोपायचो, लाईट गेलेली असायची कारण विजेचं बिल थकलेलं असायचं, म्हणून बिचारी मुलं मेणबत्त्या लावून अभ्यास करायची. आणि आता अर्जुनचं लक्ष पूर्ण सायलीच्या केसांकडे असतं. आणि पुढे सायली म्हणते आता मधुभाऊंनी आणि आम्ही असे दिवस काढले असता, आता आईबाबांनी सुद्धा कसे दिवस काढले असतील हो, पण मी तरी इथे काही ना काही सुखात होते, मधुभाऊंच्या आश्रयात होते आणि ते दोघे इतके गरीब आहे हे तर मला माहीतही नव्हतं. तर तितक्यात त्या सायलीचं लक्ष जातं की अर्जुन काहीतरी करतो आणि अर्जुनचं लक्ष नाही आहे. तर अर्जुन आता सायली सायली तर अर्जुनच्या हातावर मारते आणि म्हणते काय चाललंय हो तुमचं? तर अर्जुन म्हणतो अगं हेड मसाज करतोय मी. तर सायली म्हणते तुमचं लक्ष नाही आहे ना माझ्या बोलण्याकडे. अर्जुन म्हणतो अगं आहे ना, आहे आहे, अगदी लक्ष आहे, बोल तू बोल. तर अर्जुन आता हेड मसाज करायचा बहाणा करतो आणि सायलीचा एक केस पटकन उपटून घेतो. तर सायली म्हणते आई गो केस उपटलं तुम्ही माझं. आणि अर्जुनच्या हाती आता सायलीचा केस असतं. तर अर्जुन म्हणतो अरे वा येस. तर सायली म्हणते काय? तर अर्जुन लगेच आपलं टोन फिरवतो आणि म्हणतो अरे चा केस तुटलं, सो सॉरी हा, सॉरी सॉरी. तर सायली म्हणते आता बरं राहू दे, आता उद्या गप्पा मारू आपण, झोपूया आता. तर अर्जुन म्हणतो नाही नाही बोलूया ना आपण, गप्पा मारूया ना. तितक्यात तर सायली अर्जुनला धाडकन असा आवाज येतो आपल्या रूमच्या बाहेर. तर अर्जुन म्हणतो कोणीतरी आहे बाहेर. तर सायली म्हणते हो ना, आपल्या घरात माणसांना कानाबाहेर दार लावून उभं राहायची सवय आहे ना, म्हणजे तीच प्रिया. तर तितक्यात आता अर्जुन हळूच उठतो आणि दाराकडे जातो आणि दार उघडून बघतो, बाहेर वगैरे चेक करतो, तिथे कोणीच नसतं. तर अर्जुन मागे वळतो आणि सायलीला म्हणतो की सायली कोणीच नाही इथे. तर सायली म्हणते अर्जुनला बरं जाऊ द्या, तुम्ही झोपा आता, मी पण झोपते. आणि आता सायली बेडवर जाऊन झोपते आणि तयारी करत असते झोपायची. तितक्यात अर्जुन चुपचाप आता सायलीचा केस घेतो आणि त्याचं सॅम्पल बनवून एका बॅगमध्ये छोट्याशा भरून ते ठेवून देतो. तर आता सायली परत आवाज देते अर्जुनला, अहो चला ना झोपूया आपण आता. तर अर्जुन म्हणतो अगं हो, एक पेनड्राईव्ह राहिली आहे महत्त्वाची, तर ती दिसत नाही आहे, तर ती शोधतो आणि आलोच. तर आता इकडे अर्जुनचं काम झालं आहे आणि अर्जुनने सायलीचा केस घेतला आहे, सॅम्पल घेऊन बॅगमध्ये चुपचाप ठेवला आहे सायलीच्या न कळत. तर दुसरीकडे आपल्याला पाहायला मिळतं की ही जी असते जे अर्जुन सायलीला थोड्या वेळ आधीच दारावर आवाज आला असतो तर ती प्रियाच असते. कारण प्रिया तर आपल्याला हॉलमध्ये फिरताना दाखवली असते आणि प्रिया म्हणते, ती तिच्या हाती एक बॉटलसुद्धा असते की आज जे काही वागली आहे ना मैनावती गेममध्ये ते सगळं माझ्यासारखं होतं. ती अस्मिता पण किती संशयाने बघत होती माझ्याकडे. त्या अर्जुन सायलीला संशय यायच्या आत मला काहीतरी करायलाच हवं, कसं त्यांना पटवून घेऊ की ती मैना आणि सायली सख्या मायलेकी आहे, असा हा विचार आता ही प्रिया करत असते आणि हॉलमध्ये उभी असते. तितक्या तिच्या खुरापाती डोक्यात काहीतरी सुचतं आणि ही आता जाऊन मैनावती आणि सदाशिवचं दार ठोठावते. आणि या मैनावतीच्या जवळ पूर्ण पैसाच पैसा असतो, कारण ती पैसा मोजत असते थोड्या वेळ पूर्वी. तर लगेच आता हे पटकन पैसा वगैरे जमा करतात, एकमेकांच्या हाती देतात आणि लपवतात आणि पांघरुणाखाली ठेवून देतात. तर तितक्यात आता ही प्रिया येते एक जग घेऊन पाण्याचा. तर मैनावती म्हणते अगो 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 तू आणि आमच्या खोलीत? तर प्रिया म्हणते अरे हे काय तुमच्या खोलीत पाणी ठेवायला आले होते. तर मैनावती म्हणते हां हे घे घे. तिच्या हातचा जग घेते मैनावती आणि खाली ठेवते आणि म्हणते हे घे ठेवलं, जा आता तू. तर ती प्रिया म्हणते लगेच आता आणि खरं तर तुमची माफी मागायला सुद्धा आले होते. तर परत आता ही प्रियाची आई मैनावती म्हणते अच्छा बरं केले तुला माफ, चल निघ आता. परत आता प्रिया म्हणते आणि ॲक्च्युली एक सांगायचं होतं तुम्हाला, माझा राग प्लीज सायलीवर काढू नका हां, कारण ना खूपच छान मुलगी आहे होती, तुम्ही दोघं आहे ना तिच्यासोबत जास्तीत जास्त वेळ घालवा. तर सदाशिवसुद्धा आता हम्म हम्म असा करत असतो या प्रियाच्या बोलण्यावर. आणि मैनावती म्हणते हो का. आणि पुढे प्रिया सांगू लागते की एकदा ना सायलीने कोणावर जीव लावला ना तर ती त्यांची साथ कधीच सोडत नाही. सदाशिव म्हणतो ए तुझे फुकट चालले नको आहेत आम्हाला, चल निघ इथून. तर प्रिया तरी जात नाही आणि म्हणते हां मग तुमच्याकडनं एखादी चूक झाली किंवा गुन्हा घडला तरीही ती तुमच्या पाठीशी अशी खंबीरपणे उभी राहील. अरे मग तुम्हाला टेन्शन घ्यायचं काही कारणच नाही ना, मग तुमच्या मनाला येईल तसं तुम्ही बिनधास्त वागू शकता. आता प्रिया मुद्दाम हे दोघांच्या मनात टाकून देत असते की तुम्ही सायलीसारखं वागा वगैरे म्हणून, म्हणजे लोकांना संशय येईल बाकीच्या की ह्या दोघी खऱ्या मायलेकी आहेत.
तर त्यावर आता प्रिया म्हणते चला निघूया, निघू का मी आता? तर त्यावर आता मैनावती म्हणते हो हो चल निघ निघ, काय ना जागरण झालं की पित्त खवळतं ना माझं, चल निघ निघ जा. असं करत धक्का देऊन आता ही मैनावती प्रियाला आपल्या रूमच्या बाहेर हाकलून देते आणि दार लावून घेते. आणि सदाशिव म्हणतो आता ये मैने या तन्वीच्या बोलण्यात येऊ नको हा, लय लबाड आहे ती. आणि आता मैनावती सुद्धा मध्ये सदाशिवला हो ना, हिच्या आईबापांना ना तिला नुसतं इथं तिथं अशा काड्या घालणंच हेच शिकवलंय. पण हे जे काही बोलली ते तर आपल्या आधीच ध्यानात आलं होतं ना. लक्षात ठेवा, काहीही झालं तरी सायलीचा पदर सोडायचा नाही, म्हणजे आपल्या खिशात नुसतं पैसेच पैसे, अशी आता ही मैनावती करत असते. आणि सदाशिव म्हणतो मैनावतीला पण ते कोणाच्या डोळ्यात येता कामा नये, या तन्वीच्या आता नाहीच नाही, कळलं का? तर मैनावती म्हणते हो ना. तर आता भाऊबीजचा दिवस असतो आणि दुसरा दिवस उजाडतो. तर सगळेजण छान तयारी करून असतात. सायलीने सुद्धा छानपैकी साडी नेसली असते आणि आता पूर्णाजी असतात, सगळं नाश्ता, पूर्णाजीसुद्धा नाश्ता करायसाठी बसले असतात, सगळेजणंसुद्धा असतात तिथे. तर त्यावर आता पूर्णाजी म्हणतात वाह किती दिवसांनी आता मी सायलीच्या हातचे पोहे खाणार. आणि सायली म्हणते आता प्रतापला आणि बाबा तुम्हाला शेंगदाणे घातलेले पोहे आवडत नाही ना, म्हणून तुमचे पोहे मी आधीच बाजूला करून ठेवले होते. सगळेजण इथे आनंदी असतात. तर प्रिया आता एकटी सोफ्यावर बसली असते. तर आता कल्पनासुद्धा सायलीचं कौतुक करते आणि म्हणते सायली सगळ्यांच्या सवयी बरोबर गं तुझ्या लक्षात राहतात. या प्रियाला नेहमीसारखं सायलीचं कौतुक सहन नसते होतं, ती वेडेवाकडे तोंड बनवत असते. तर तितक्या तिथे आता अर्जुन येतो. त्याने सुद्धा छान नेव्ही ब्लू कलरचा कुर्ता घातलेला असतो, म्हणजे मोरपंखी कलरमधून. आणि अर्जुन मनात विचार करत असतो की हा सायलीचं सॅम्पल तर मला मिळालं, पण आता मैनावतीचं सॅम्पल मला मिळवायलाच हवं. आता तिच्या आईचं किंवा बाबाचं केसच मिळालं ना तरी बरं होईल, असा अर्जुन विचार करत असतो. तर तिथे अस्मिता अर्जुनकडे बघते की अर्जुन कसला तरी विचार करतोय. तर अस्मिता म्हणते अर्जुनला अरे अर्जुन बस ना. तर अर्जुन बसतो आणि आता परत अस्मिताची नाटकं सुरू होतात. आणि आता अस्मिता म्हणते सायलीला, सायली मामी अजून थोडेसे पोहे दे ना. <laughs> तर सायली म्हणते हो हो देते. तितक्यात आता सगळ्यांना आवाज येतो आणि सगळे बघू लागतात कोण आहे तो. तर आपण बघतो तर काय ती मैनावती एक पाय घेऊन आपलं उभी असते आणि आई गो आई गो अशी ओरडत असते आणि सदाशिव तिला पकडून असतो. तर आता पूर्णाई विचारतात यांना काय झालं गं? तर कल्पना सांगते हो त्यांना ते अंगवातीचा त्रास आहे ना, म्हणून त्यांचा पाय दुखतो कधी कधी. तर आता अर्जुनला एकदम काहीतरी सुचतं आणि अर्जुन पटकन जातो आणि म्हणतो बाबा बाबा थांबा ना मी नेतो आईला घेऊन जातो मी, तुम्ही बसा हा सावकाश. तर अर्जुन आता मैनावतीला घेऊन जात असतो, आधार देत असतो आणि अर्जुन म्हणतो तुम्हाला काही डॉक्टरांकडे वगैरे जायचं आहे? तर मैनावती म्हणते नाही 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 ते होतं आहे, थोड्या वेळानं थांबतंच दुखणं माझं. तर अर्जुन म्हणतो अच्छा बरं ये ये. तर आता बसल्यावर प्रताप म्हणतो सदाशिवला की बघा सदाभाऊ जावई असा असायला हवा. तर सदाशिवसुद्धा आता हसतो आणि स्माईल करतो. तर अर्जुन आता मैनावतीला हळूहळू डायनिंग टेबलवरती आणतो आणि त्यानंतर आता संधी साधत मैनावतीचा केस काढून घेतो आणि सगळेजण आता बघू लागतात एकदम का किंचाळली म्हणून ही. तर आता ती म्हणते अहो ते पायात कळ आली माझ्या. अर्जुन म्हणतो बरं बरं सावकाश बसा सावकाश बसा. आणि अर्जुनने आता मैनावतीचा केससुद्धा मिळून घेतला आहे. तर दुसरीकडे आपल्याला पाहायला मिळतं की महिपतला आता साक्षीची आठवण येत असते आणि आता महिपत म्हणतो स्वतःलाच आधी की मला ना साक्षीला फोन करायला पाहिजे, ज्या परिस्थितीनं ती जेलमधून बाहेर आली आहे ना तर तिला घरात पण नाही ठेवता येत आहे. तर आता महिपत साक्षीला फोन लावतो आणि तिकडून आता साक्षी म्हणते हॅलो समीरा शेखर here.
तर त्यावर आता महिपत म्हणतो, हॅलो महिपत शिकरे here. तर साक्षी म्हणते, बोला अण्णा. तर महिपत म्हणतो, काही नाही पोरी, तुझी काळजी वाटते गं, जीव नुसतो वर खाली होतोय. तर साक्षी म्हणते, हो अण्णा मी ठीक आहे आणि मेन म्हणजे मी जेलच्या बाहेर आहे आता. तर महिपत म्हणतो, अगं तसं नाही, तू इथं मला माझ्या डोळ्यासमोर पाहिजे, मला जवळ पाहिजे तू. अगं पण तसं काही करता येत ना, तू तिथं एकटी राहतेस आता. त्यावर आता साक्षी म्हणते, साक्षी शिखरे कधीच एकटी नसायची, तिला नेहमी सगळ्यांची मदत मिळायची. मग आता साक्षी शिखरे समीरा शेखर झाल्यावर एकटी पडेन असं तुम्हाला का वाटतंय? तर महिपत म्हणतो, अरे लेकरा, हे फक्त बोलायला सोपं आहे. तर त्यावर आता ही साक्षी म्हणते की नाही हो अण्णा, मी फक्त बोलतच नाही आहे, मी खरंच एकटी नाही आहे, तर मला कोणीतरी लवकरच जॉईन होणार आहे. तर आता महिपत विचारतो हिला कोण म्हणून. तर बघूया प्रेक्षकांना आता कोण नवीन एंट्री घेणार आहे म्हणून आणि साक्षीची साथ देणार आहे. तर आता इकडे सीन शिफ्ट होतो आणि आता सायली सांगते सगळ्यांना भाऊबीजच्या ओवाळणीची तयारी झाली आहे हा सगळी. तर कल्पना म्हणते, हो गं, पण आधी सगळ्यांना फराळ करू देत मग ओवाळ. तर मैनावती लगेच म्हणते, हो चालेल, आम्ही फराळ करून घेतो आणि मग आम्ही पण तुमची भाऊबीज पाहू. तर तितक्यात आता एक पार्सल येतं आणि अर्जुनच्या नावाने असतं ते. तर आता अर्जुन तिथे नसतो, त्यामुळे सायली लगेच जाते आणि पार्सल घेते आणि एनवलप उघडते आणि ती वाचते वगैरे सायली उघडून. तर मनातच सायली म्हणते, अच्छा म्हणजे महिपत शिकरेने साक्षीच्या कार्यासाठी आम्हाला बोलावलं आहे. पोरगी गेल्याच्या दुःखाने जर बाप सुधारला तर बरंच होईल. आता सगळे विचार करू लागतात काय आहे म्हणून पार्सल वगैरे. तर सदाशिव विचारतो, काय गं सायली, काय झालं? तर सायली म्हणते, काही नाही बाबा, काही नाही. आणि सायली ते एनवलप ठेवून देते. तर थोड्याच वेळाने तिथे अर्जुन येतो आणि आता अस्मिता म्हणते अर्जुनला, अर्जुन आज काय आहे लक्षात आहे ना? तर अर्जुन म्हणतो, किती प्रेमाने बोलतेस ना अस्मिताई तू, आहे लक्षात आहे माझ्या. आणि अर्जुन सांगतो आता पूर्णाजीला, अगं पूर्णाजी ही माझं 15 दिवसांपासून डोकं खाती आहे की मला काय गिफ्ट देणार आहेस तू, काय गिफ्ट देणार आहेस तू. तर अस्मिता म्हणते, काही काय असं कधी विचारलं मी तुला? तर अर्जुन म्हणतो, हां डिरेक्टली नाही विचारलं, पण पूर्णाजी तुला मी सांगतो नेहमीचा माझ्या फोनवर पाठवायची आणि म्हणायची, अगं बघ ना अर्जुन हा ड्रेस किती छान आहे, अरे अर्जुन हा बघ हा बघ नेकलेस किती मस्त आहे ना. तर आता पूर्णाजी म्हणतात अस्मिताला, अस्मिता याला भावाचं डोकं खाणं असंच म्हणतात आणि सगळे हसू लागतात. तर अस्मिता म्हणते, पण आता अर्जुन मामा गिफ्ट नाही देणार तर कोण देणार? बरोबर इमोशनली ब्लॅकमेल करते आता ही अस्मिता. आणि अर्जुन म्हणतो, अगं देणार मी तुला, अर्जुन मामा गिफ्ट देणार, जे तू लिंक्स पाठवले आहेत ना त्यावर एक सिलेक्ट करूनच देणार. तर आता अस्मिता म्हणते, अरे वा चला चला आपण पटकन सेलिब्रेट करूया भाऊबीज. आणि आता सायली मनात विचार करू लागते की माझ्या मनात बहीण भावाचं सुख कधी आलंच नाही, इथे आल्यावर निदान मी अश्विन भाऊजींना तरी ओवाळायचे. तर आता सायलीचा चेहरा पडतो. तर पूर्णाजी विचारतात, सायली काय झालं गं? तर सायली म्हणते काही नाही. तर पूर्णाजी म्हणतात, ये ग बस माझ्याजवळ. तर अर्जुन म्हणतो, काय गं सायली, मागच्या वेळेसच्या भाऊबीजचा विचार करतेस ना? तर डायनिंगवर बसलेला अश्विन सुद्धा हे सगळं ऐकत असतो आणि तो बघतो. तर अस्मिता म्हणते, हो का सायली, अगं मग तो न केलेलाच बरा, कारण तुझा तो भाऊ यावर्षी तुझ्याकडून ओवाळून घेईल की नाही ही तर शंकाच आहे. तर अश्विन आता लगेच म्हणतो, काय गं अस्मिता तू मला टोमणा मारतेस का? तर अस्मिता म्हणते, टोमणा अजिबात नाही, मी तुला डिरेक्टलीच बोलतेय. तर पूर्णाजी म्हणतात, अस्मिता अगं पुरे आता, भावा बहिणींचा सण आहे, उगाच कडवटपणा नको आहे. तर प्रताप म्हणतो आता, अगं सायली तुला भाऊ नसला म्हणून काय झालंय, अस्मितासारखी बहीण आहे ना तुला.
तर बघा प्रेक्षकांनो, सगळेजण आनंदी होतात. तितक्यात कोणीतरी दारात येतं आणि एक जण म्हणजे तिघीजणी बाया असतात आणि एक जण म्हणते ए बबले अशी जोरात ओरडते. तर ते सगळेजण बघू लागतात कोण आहे म्हणून. तर सगळेजण आता आश्चर्याने बघू लागतात आणि सदाशिव आणि मैनावती सुद्धा एकमेकांकडे आश्चर्याने बघतात. तर प्रेक्षकांनो, ह्या तिघी कोणीही नसून प्रियाच्या सख्ख्या बहिणी असतात. आणि याचा भाग इथेच संपतो. तर उद्याच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता कल्पना विचारते की ह्या तिघी तुम्ही कोण आहेत बा? तर आता मैनावती म्हणते की अहो ह्या माझ्या लेकी आहेत आणि सायलीच्या बहिणी आहेत, टीना, मीना आणि रीना. आणि त्यातली एक विचारते की बबली कुठे आहे? तर कोणतरी सांगतं की ती बघा. आणि ह्या तिघी जणी ना एकदम प्रियाच्या जवळ जातात आणि तिला चिपकायला लागतात वेगवेगळ्या. <laughs> म्हणजे खूप हसायला येतं प्रेक्षकांना. तुम्ही नक्की पाहा उद्याचा एपिसोड, ते सगळं उद्या दाखवणार आहे. आणि प्रिया ना सगळ्यांना अशी दूर दूर करत असते तिच्या सख्ख्या बहिणींना. तर बरंच केलं आहे, जे कोणी केलं आहे ते कोणतरी ज्याने सांगितलं आहे की हा ही प्रिया आहे म्हणून, ही प्रिया जी आहे तीच तुमची बबली आहे, ते सगळेजण जाऊन तिला चिटकतात. तर बघत राहा प्रेक्षकांनो काय काय धमाल होणार आहे उद्याच्या एपिसोडमध्ये. आणि अर्जुन उद्याच्या एपिसोडमध्ये सॅम्पलसुद्धा देणार आहे दोघींचं चैतन्याकडे बघण्यासाठी या दोघींचा DNA test match होतोय की नाही, म्हणजे मैनावती आणि सायलीचा. तर प्रेक्षकांना तुम्हाला आजचा भाग आवडला असेल, माझे एफर्ट्स आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला जास्तीत जास्त शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि उद्याचा एपिसोड नक्की पहा, मिस करू नका अजिबात. तर आजचा भाग आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.